झालं असतं असं म्हटलं. आणि गोरक्षनाथांनी आता विचार केला की आपल्या गुरुदेवांना आपल्याला वडे आणून द्यायला पाहिजे. परत त्या माऊलीच्या घरी गेले आणि विचारलं, माऊली, मला थोडे वडे मिळतील का हो? ती म्हटली, हो हो, वडे मिळणार, पण पहिल्या वड्याचं काय केलं ते सांग. तिने सांगत गोरक्षनाथांनी सांगितलं, माऊली, माझ्या गुरु माऊलींनी ते वडे खाल्ले आणि तुमच्या हाताला अतिशय चव असल्यामुळे त्यांना ते वडे खूप आवडले, मला आणखीन वडे द्या. ती म्हटली, का रे जोगड्या, भगवान नेसलं रानोमान हिंडता आणि जिबीला एवढा चटका नाही पाहिजे तुमच्या, पाहिजे का नाही? मग तुम्ही जर तुम्ही संन्यासी आहात तर तुम्ही जे मिळालं ते खायला पाहिजे. वडे काय फुकट मिळत नाहीये, वड्यासाठी खूप काहीतरी द्यावं लागतं. तो म्हटलं, आई काय द्यावं लागतं ते सांग, मी तुला देईन, पण माझ्या गुरुची इच्छा मला पूर्ण करायची आहे, दे ग माय. तिने सांगितलं, त्याच्यासाठी डोळा द्यावा लागतो. डोळा देतो डोळा? हो हो, आता देतो डोळा, पण मला वडे दे. आणि जसं बोट घातलं तसा डोळा काढला आणि तिच्या हातावरती आपलं बुबुळ दिलं डोळ्यातलं. जसं बुबुळ दिलं तसं हिने भगवंताचं भजनच चालू केलं, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.